विविधभारती पुणे ठळक बातम्या. देशातला उपचार घेणाऱ्या कोविड रुग्णांचा दर हा सातत्याने घटत असून सध्या देशभरात तीन लाख बावीस हजार रुग्ण उपचार घेत आहेत. काल एका दिवसात चोवीस हजार नवे रुग्ण आढळले असून गेल्या चार महिन्यातील हा सर्वात कमी आकडा आहे. देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के झाला असून आतापर्यंत चौऱ्याण्णव लाख एकोणनव्वद हजार रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशी शेखर वेम्पती यांचं एशिया पॅसिफिक प्रसारण संघाचे उपाध्यक्ष म्हणून निवडून आल्याप्रसंगी अभिनंदन केलं. भारत आपली भूमिका योग्य रीतीने बजावेल असे प्रतिपादन जावडेकर यांनी केलं. भारताच्या बाजूने मतदान केलेल्यांचे त्यांनी आभार मानले. आशिया पॅसिफिक प्रसारण संघटना ही जगातली मोठी प्रसारण संस्था आहे. या संघटनेसाठी काल दूरदृश्य प्रणालीद्वारे मतदान घेतलं गेलं आणि वेम्पती यांना उपाध्यक्ष म्हणून तीन वर्षांसाठी निवडून दिलं गेलं. भारत आणि इंग्लंडमधील शैक्षणिक सहकार्याचे संबंध अधिक दृढ करणार असल्याचं काल झालेल्या द्विपक्षीय बैठकीमध्ये सांगण्यात आलं. शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी इंग्लंडचे परराष्ट्र मंत्री डॉमिनिक राब यांच्यात झालेल्या द्विपक्षीय बैठकीमध्ये शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातले संबंध दृढ करण्याबरोबर येत्या शैक्षणिक वर्षात परस्पर सहकार्याने काम करणार असल्याचं ठरवलं गेलं. उच्च शिक्षणाच्या शैक्षणिक पात्रता ठरवण्यासाठी उभय राष्ट्रांनी संयुक्त कार्यदल स्थापन करण्याचं ठरवलं आहे. हा टास्क फोर्स शैक्षणिक पात्रतेची परस्पर मान्यता मिळवण्याच्या प्रक्रियेला वेगवान करेल असं शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल म्हणाले. भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ दोन दहशतवाद्यांना सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी आज पहाटे ठार केलं. अट्टारी सीमेजवळ पहाटे अडीचच्या सुमारास घुसखोरांबरोबर झालेल्या चकमकीत दोन सशस्त्र दहशतवाद्यांना ठार मारण्यात आल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. चकमकीच्या ठिकाणी सुरक्षा दलाला मोठा शस्त्रसाठा आणि दारुगोळा सापडला आहे आणि अधिक शोधमोहीम सुरू आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.